बसणारे. अरे नीट बसय बादा. हा, ताकदच नाही रे त्या बिचाऱ्यात. बस.
या दोन विकायचेच ना.
कोणते?
ते मोठे.
हा, बोकड आहे का दोन्ही बी?
हा.
टरबूज आलं, बरं झालं. देव गार्डन यांना काय दिवस आहे, सुरुवात झाली भाऊ. हे ते मायला भाऊ. बाबा म्हणून राहिले ससं मेलं. अरे बाबा, अरे हो, तिथं पडून आहे तसं. रात्री काय आलं होतं का बाबा तिथं? अरे देवा. बाबा, शेळ्या हाकला, शेळ्या आल्यात बाहेर. शेळ्याला हाकला ना तेवढं ते दरवाजा उघडा राहिला. असं कम करतय? बसणारे. अरे नीट बसय बादा. हा, ताकदच नाही रे त्या बिचाऱ्यात. बस. नाही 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 राव, नाही राव, राव नाही राव, मेलं राव हे सस. हे बघा. हे कुठ ना हे मेलं बाबा ते.
ते हे झालं ते.
अशक्त काय झालं काय माहिती त्याला. बघा ना, आता तर काहीच करीन, रिस्पॉन्सच द्यायना काही.
हा.
रिस्पॉन्सच द्यायना आता. आता इथं खरड्ड घेऊ आणि देऊ गार्डन यांना. काय दिवस आहे, सुरुवात झाली भाऊ. हे ते मायला भाऊ. चला आता हे झालं की सोनू मावशीकडे जायचंय मला, त्यांची काहीतरी नेट लावून द्यायची. चला इथंच ठेवली ती पार.
हा राय ना.
इथं येईन कामाला ते दुसऱ्या. ते आता हे करायचंय ना आपल्याला, लाकूड रवायला जायचंय ना कडेला, तार लावायच्या ना तारी.
हा, ते बी लावायचं.
ते कशा चाच नाहीत गडे एवढे.
ते येते.
चला मी आवरतो, येतो जाऊन तिथं काय बघतो.
हा.
चल वाळलं काय आहे, काय आहे?
काय?
बी आहे काय याच्यात?
वाळलं नाही ते, हे हा ते त्याचा तुरा आहे.
रा.
गवत म्हणजे कापायला आलं.
अरे तुला लक्ष द्यायला काय झालं? जवा नाही तेव्हा त्याच्याकडे पर असं बघतो.
आता कापायला आलं हे गवत.
चला ओ बाबा, खरं आजी आज खुरपायला जाणार आहे का?
रुपये नाही.
मग
चालेल चालेल.
चरायला तिकडच ना. मला आहे ना ह्युमिक मारायचंय मिरचीला. ते झालं का आजीच खुरपणी झाली सगळी, मग मला ते मारावं लागेल फवारा परत ह्युमिक. आणि मोठे झाले ते आता.
या दोन विकायचेच ना.
कोणते?
ते मोठे.
हा बोकड आहे का दोन्ही बी?
हा.
मग एवढे बारीक कमी की पण मोठे होऊन द्या ना अजून.
ते
मोठे होऊन द्या ना अजून थोडे.
हो.
मारिते काय मारिते.
म्हणजे ते खायला कुठून उन्हाळ्यात आणलं त्यांना.
<laughs> हा ते आहे भाऊ ना.
त्यांचं खाणं हे खाते ना.
कोंबडे एवढेच आहेत आजी?
ते विकले ना काही.
हा आमचे बी एवढेच राहिले, याच्यावरून थोड्या जास्त आहेत थोडे फक्त.
विकल्यात ना भाऊ काही मग.
हा ते कमी कमी दिसायला लागलेत मला बी तसे.
खायला काय थोडं लागत का पडू त्यांना.
हो खायला लय लागत ती, ते तर लय गोळी.
मग अहो सगळी लागायची मग खायला.
मग काय. अय सोन मावशी काय करती? अगं सस मेलं ना सकाळी.
मेला का?
हा ना, असं पडलं होतं तर मेलं.
बाई
हा ना, मला तर काय लय भारी झालं, पण काय आता
किती भारी झालं होतं ते.
काय मेलं?
सस. हा ना, सकाळी आज पडलं होतं.
लय भारी झालं.
लय भारी, म्हणजे आवाज दिला का अंगावर येऊन बसायचं.
अरे
लय भारी झालं पण आता.
कोण आणलं, कोणीच झालं.
हा ना, ते रान थंडी थंडीमुळे मेलं.
कशामुळे झालं? अरे ते थंडीतच राहतात ना रानात.
गरमीत राहते ते.
कशाची ऊसाच्या कडेला गारायला बसत.
कारण की कोंबडी मेली माझी, मलाच कळलं नाही. कोंबडी एक मेली आणि हे झालं, काय झालं काय माहिती रात्री. नाही पत्रा आहे ही, दोनच लावा फक्त असं आणि असं
हा.
पत्रा पत्रा.
गोल. चला आता इथं टाकायचंय भूस, हे इथं बांधावं लागेल असं.
ते लाकूड का, ते लाकड का.
हे तुम्ही होऊन त्याला काय मग बघा इथं लावला आता तळट, तळट नाही नेट. सोन मावशी बरोबर आणलं दरवाजाला मिरवाजा. होय खाली घ्यायचं बघा फक्त इथं, फक्त आता हे, कारण की इथं,
अरे तार लावताना पाहू ना आपण आता.
कारण की इथं काय प्रॉब्लेम नाही इथं. नाही तुम्हाकडे दुसरी कोणी हे हे द्या टाकून असं आतून.
ते नंतर पाहू.
बर बर, चला भाऊ झालं पॅक, आता चला लवकर.
मुरली बाबाला मला गोंधळात टाकून झोपायचं.
मुरली बाबा इथं राख नाही आता एक दोन दिवस. होय सोन मावशी याला दरवाज कर ना असा.
दरवाजा बरोबर होत ते.
डबल होईल त्याला.
हा डबल भारी होईन आता.
आहे भाऊ.
असं राहून द्या,
हा, आता राहून देऊ.
बस झालं का आता काय टेन्शन, आता काय टेन्शन नाही. बाबांनी भरून घेतलं. बाजरी सगळी भरली, सगळी सगळी. आता कुठं चालू आहे?
आता हे मका आणि हे इकडं.
इकडे घेतो आणि मग थोड्या वेळाने घासर सोडू, भाकर बिकर खाऊ.
बघा भारी दाट आलाय बस.
हं?
आला का? आला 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 पहिलवान. मका उगली ना भारी.
लय भारी.
थोडी तुटकच झाली, दाट पाहिजे थोडी अजून.
काय नाही बरी पण ते हे होतं, फुट करते ती म्हणजे.
ती काय चूड करते, ती काय चूड करी.
अरे ती तूड म्हणजे ती जशी थोडं तिला हे होईल. ते तुकडं फेक बरं इकडे ये.
कोणता?
ते यो यो हा बार.
कुठं लावायचे?
घासात घेतो ना.
घास घ्यायचा आहे का?
घासात भाकर खाल्लो घेऊन.
बर बर.
नाही येत नाही बघ.
आजीला आणावं लागेल मग.
कशाला?
आजी कुठे?
आजीला काय करीत आला?
जेवण.
आजीला मंगळवार नाही का?
बरं, उपास आहे का?
हा, आपल्याला मंगळवार आणि गुरुवार शिक्षण नाही झालं तर पण.
आपल्याला जेवण आहे का? होय गोल्या, आपल्याला जेवण आहे. चला, मॅच चालू झाली. ओ बाबा, मॅच चालू झाली म्हणलं, मॅच. अयो, गौरीन त्यांना नेलं होतं, गौरीन त्यांना नेलं होतं खाली.
हा. आत्ताच कमी होतं म्हणलं.
बस झाली का?
होतं. आम्ही तसंच राहू तिथे. त्या कांगोन्या खाते त्याला, त्याला काय होतंय?
कोण खातो?
कोण खात, कोणी खात, कोण खात.
एक राहिला ते उभी आता होऊन जाईल.
चल रे, गोळ्या, चल.
चाल युग करू मी मोटर बंद आता. जाऊ मी तवर भर काय दोन, तवर दोन भरते नाही. चला न घरी. टरबूज आलं, टरबूज आलं, टरबूज आलं, बरं झालं. कधी आले? कुठं टरबूज? टरबूज बघतोय. वेल झालेत आता, एवढ्यातच मोठे झाले बरं का हे आठवड्याभरातच. होय आजी, ते टरबूज आलंय त्याच्यावर थोडं हे टाकू का? लय ऊन आहे, गवत टाकू थोडं. हा ना, लय ऊन आहे तिथं.
केवढं?
एवढं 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 आहे असं.
हा, त्याच्यात टाक ना.
एवढ्या आठवड्याभरातच आले ते, आहे का नाही? तुम्ही खुरपीत होता एक नव्हतं. आहेत फुले, फुलं आलेले आहेत, पण बघू आता. ओके, अजून कुठं दिसतंय बारीक बारीक यालाच असते ना माझ्या मते. नाही गाडी याला बी नाही दिसत. चल गोल्या, चल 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 पुढं चल. गौरीला पाणी पाजायचंय, पाणीच अजून नाही तिला. तिला पाणी पाहिजे तर आणला देतो मोकळा सोडून थोडं वेळ आता. फिरते नाही ना ते. चला रे, चला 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 चला. अरे सशाचीच वाट बघत होतो. सशाला घेतला असता आता बाहेर मी. काय कॅमेऱ्यावर घाण आहे काय? थोडी आई वाटते. चला ना, वा ना बाहेर, तुम्हाला काय रस्ता दिसा ना काय? अरे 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 गौरी, काय होतं यांना? पाणी प्यायचं ना, झपड पे पाणी करा चालू. काय नाही, आला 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 आता. पेली गौरी पाणी पे ना. पेली पाणी. ओके बाबा बसलेत आता जेवायला, मॅच बघू राहिलेत.
जेवत आहे.
मॅच काही नाही दाखवी तुम्हाला बाबा, लय लय बेकार कॉपीराईट मारतात ते, पुरी व्हिडिओ उडून टाकते. आता मी मला आहे ना मॅगी बनवून राहिलो बाबा, मॅगी म्हणलं बनवून खातो कडे मी आता, त्याच्यामुळे आहे ना बघा मॅगीच चालू आहे माझी. जरा प्रोफेशनल दिसावं म्हणून हे बघा, हे असं दिसतं, बॅटरी लावली प्रोफेशनल दिसावं म्हणून. बाकी बघा एकदम मसालेदार. टेस्ट करून बघून द्या बुवा आधी कच झालंय नाही तर आहे ना व्हायचं तिखट, थोडंसं तिखट झालंय. चला जाऊन द्या. आता काय काट्या चमचा नाही घेतला, चॉपस्टिक आहेत. चॉपस्टिक मला सांगा बरं तुमच्या किती जणांना खाता येतं स्टॉप ते नाव घ्या यार मग काय म्हणते त्या विसरलो मी. स्टिकनी, चॉपस्टिक, चॉपस्टिकनी बघा असं धरलंय. मी आधीच शिकलो होतो, 1-2 वर्ष आधीच शिकलो होतो कोरियन जापनीज पिक्चर बघून, चायनीज. एक नंबर झाले भाऊ, एक नंबर. शेंगदाणा खातो, शेंगदाणा, येलो शेंगदाणा. अरे लय पाणी पिल तू, एवढं फुल भरवलं होतं की बघा ना किती हाफ केलंय तिने. तुमचं काय रे? होय गौरी, होय गौरी, लय पाणी पिली, एवढं अडकतं का म्हणे कडे? हो लय पाणी पिली. इथं काय भांडणं भांडणं खेळा खेळा भांडणं, खेळा भांडणं.
हे बघ ना, हे बघ ना.
काय वाले
काय तो असा बी.
अय पोंद्या कोण आहे गो बंडे? अयो कोंबडी मारली.
मारून जाऊ आपल्यावाले त्यांच्यावर.
अरे देवा, कुत्र्यानी
हा, आणि ते छाया तो
<laughs> चाय का पडत. ऐ ऐ गोल्या बस.
म्हणूनच म्हणलं.
अशी नदीची वाळूची जास काय बा आपल्या वावरात आहे बघा.
हा हा,
हा चला
थांब ना, थांब ना, थांब ना.
मी किती घेऊ?
दोन घेतो.
बर 2.
चला या मागून. चल रे गोले, उठ उठ आहे पहिलवान, उठ. थांबा, तुम्हालाच देतोय मी, थांबा. चला, यांना टाकलं एक तर मी एवढं आहे ना बांधून येतोय पिल्लांना.